आतापर्यंत आपण रील लाईफ जोडीशी गप्पा मारल्या, मात्र आज आपण रिअल लाईफ जोडीशी गप्पा मारणार आहोत. आपण भेटणार आहोत तुषार आणि swati deval यांना. तुषार दादा जो आहे तो उत्तम तबलावादक आहे. अ, सध्या सुरू असलेल्या chala hawa yeu dya या शोमध्ये तो संगीताची संपूर्ण जबाबदारी पेलतोय. तर स्वातीबद्दल सांगायचं झालं तर अ, नुकतंच आपण माझी तुझी रेशीमगाठ या कार्यक्रमामध्ये तिला मीनाक्षी वहिनी या भूमिकेत बघितलंय. लग्नाला किती वर्ष झाली आठवतंय?
सांग.
आठवत मला आठवते, नाहीतर आत्ता इथेच व्हॅलेंटाईन होईल आमचा. <laughs> आमच्या लग्नाला आता विसावं वर्ष चालू आहे आणि
हं.
दोन हजार तीन साली आमचं लग्न झालं होतं.
तीन साली लग्न झालं.
दोन हजार तीन साली झालं.
नोव्हेंबरमध्ये आम्हाला वी वीस वर्ष, ऑक्टोबरमध्ये ऑक्टोबरमध्ये
हम्म. <laughs>
म्हणलं ना. कुठे भेटला होता, कसं, कशी भेट झाली जरा थोडक्यात?
बेसिकली माझ्या मित्रांनी नाट्यशिबिर एक अरेंज केलं होतं.
हं.
तर त्यावेळेला मी त्या नाट्यशिबिरात असंच टाइमपास म्हणून खरं तर भाग घेतला होता. माझा काय फार फोकस नव्हतं ॲक्टिंग वगैरेमध्ये. म्हटलं जाऊया, काहीतरी काय उद्योग नव्हता त्यावेळेला, म्हटलं जाऊया डोंबिवलीमध्ये. तर त्यावेळेला मी त्याच्याबरोबर मदतीला पण होतो की फॉर्म भरणे वगैरे वगैरे. तर नेमकं मी त्यावेळेला नव्हतो. नंतर सगळे फॉर्म चेक करतो एक एक, तर ह्या मुलीचा फोटो नव्हता.
हं.
म्हटलं ही मुलगी कोण आहे रे, हिचा फोटो नाही लावला आहे, जाम शाणी दिसते ती, असं मी त्याला म्हटलं.
हां.
तो म्हणतो हो जरा ती चॅप्टरच आहे. म्हटलं बरं ठीक आहे.
चॅप्टर.
हां, म्हटलं बरं ठीक आहे. तर मग मग नंतर पहिल्या सेशनला पण मी नव्हतो. मग दुसऱ्या सेशनला मी गेलो, तेव्हा माझी नजर अशी कोण आहे ह्याच्यातली, ह्याच्यातली कोण आहे, ह्याच्यातली कोण आहे, अशी ती मला ती भिरभिरत होती माझ्या नजर. आणि नंतर मला त्याने सांगितलं की बा ही ती ही ती ही मुलगी आहे ती. म्हटलं बरं.
बरं, प्रपोज कोणी केलं?
मीच अर्थात पुढाकार सगळ्या गोष्टीत मीच घेतलेला आहे.
त्यामुळे तो मला आता म्हणतो शिट असं करतो तो आता वीस वर्षानंतर, शिट मीच का पुढाकार घेतला असं म्हणतो आता.
पण मग त्याच्यानंतर काय झालं? हो.
कारण एक मैत्रीण होती ती जे कायम ह्याच्याबरोबर बाईकवरनं जायची, बाईकवरनं यायची, तर मला वाटलं की ह्यांचं काहीतरी आहे.
असेल असेल हां.
आणि म्हणजे मी ह्याला एक शब्द नेहमी तो शब्द वापरते मी की ती मैत्रीण ना तुझ्या पाठीवर वाळत घातलेली असायची, म्हणजे ती वाळत घातल्यासारखी बसलेली असायची. मी म्हटलं एक तर ती अपंग आहे, नाहीतर ती वाळत घातलेली आहे म्हटलं कायमस्वरूपी, म्हणजे ह्यांचं काहीतरी आहे.
ते दोन तीन वेळा झाल्यावरती म्हटलं अरे मग आता विचारूया, म्हणजे ओळख तर झाली आहे तिकडे. म्हटलं विचार कुठे राहतेस, कुठे चाललीस तू? तर म्हणाले मी इकडेच राहते. म्हटलं सोडू का तुला? नाही नको काय, मी जाईन चालत जाईन. अशी उद्धट होती ती पहिली. इथे इथेच राहते. म्हटलं इथेच म्हणजे मग आम्ही पण काही रस्त्यावर नाही राहत, म्हटलं घरी घर कुठे राहते, एरिया कुठे काय तर सांग घरात.
कुठे राहतेस, कुठे एक्झॅक्टली कुठे राहते? मग घरात. तर त्यामुळे हा नेहमी
आणि मग एक दिवस तिला मी नाटकाचा प्रयोग झाल्यानंतर तिला मी शेवट जसा जसा यायला लागला तसं तसं तिला विचारायला लागला. म्हटलं मला तू आवडतेस बरं का, तुझं काय उत्तर आहे मला माहिती नाही, पण तू विचार कर.
हं. हं.
बरं विचार करायला एखादी मुलगी दोन दिवस, तीन दिवस, पाच दिवस,
हां.
आठ दिवस, महिना, दो महिना.
आठवडा, आठ दिवस, महिना, महिना फार फार तर त्याच्यानंतर तर माणूस उत्तर देईल.
सहा महिने हिने घालवले, सहा महिने.
हो, आणि नाटकाच्या प्रयोगाच्या दिवशी पण त्याने आईला वगैरे वाटतं दाखवलं मला की ही मुलगी कशी वाटते वगैरे.
हं, हं, हं.
तर मग नाही ठीक आहे ओके वगैरे इथपर्यंत झालं होतं. तर हां, आणि गणपतीला काय झालं, आमचा जो ग्रुप होता नाटकाच्या शिबिराचा,
गणपतीत माझ्या घरी पण तिला बोलवलं होतं मी बदलापूरला.
हं, हं.
ते सगळे गेले म्हणून मला जबरदस्ती सगळ्यांनी नेलं. ते नेण्याचं कारण पण असं होतं की ह्याचे काही त्यातले मित्र होते, त्यांना मला ह्याचं घर, ह्याचं राहणीमान आणि ते सगळं ते ठरवलेलं होतं, म्हणजे थोडक्यात तसं रचवून आणलं होतं. आणि जेव्हा मी ह्याच्या घरी गेले तेव्हा हा चक्क सोवळं नेसून छान पूजा वगैरे करत होता. ते बघितल्यावर मला जरा जरा त्याची इमेज आणखीनच बदलली की म्हणलं अरे बापरे, म्हणजे हे पण येतं, अथर्व शीर्ष वगैरे येतं, म्हणजे बऱ्यापैकी चांगले
बदलली. <chuckles> हं.
संस्कार संस्कार आहे.
सुसंस्कृत मुलगा आहे.
हां सुसंस्कृत आहे म्हणजे सगळे.
<chuckles>
आणि कारण माझ्या घरातले सगळे ऑर्ट ऑर्थोडॉक्स होते. ते आले, त्यांनी पत्रिका बघाय बघे
तर ते बघितली आणि मी आम्ही मी पण घरात नव्हतो. मी फक्त म्हटलं काका जरा मुलगीचं बघा जरा, म्हटलं माझी पत्रिका बघा.
हां, हां, हां.
तर दाखवला मी म्हण आणि मी कार्यक्रमाला गेलो, ही शूटिंगला गेली. मग ते म्हणाले की आत्ताच्या आत्ता ह्या मुलीला बोलून घ्या.
आणि मग शूटिंगला मला कॉल आला.
आणि हिला कॉल केला. मी पण बाहेर होतो. मग रात्री साडेआठ नऊ वाजता ही घरी आली अशा जीन्स बीन्समध्ये. मग ते म्हणाले ही मुलगी खरे तुमच्या मुलाची होणारी बायको आहे.
बायको आहे.
पेंढारकर कॉलेजला आम्ही दोघं गप्पा मारत बसलो होतो आणि नेमके माझे आई बाबा तिकडे कशाला तरी आले आणि हा म्हणाला स्वाती तुझे आई बाबा, आणि मी म्हटलं अरे हे कसे इथे आले बरं, कधीच एवढं लांब ना फिरायला जाणार, एवढं लांब कसे आले एम I D सीत. बरं मी डोंबिवली, आम्ही दोघंही डोंबिवलीचे आहोत आणि ही गोष्ट डोंबिवलीकरांना पण माहिती नाहीये, हे मला सांगावंसं वाटतं.
हां.
म्हणजे एक काळ डोंबिवलीमध्ये खूप वर्ष मी सलग दोन वर्ष दर सॅट संडेला गणपती मंदिरामध्ये संगीत सेवा असते,
म्हणजे हां
हं.
तर ऑलमोस्ट दर महिन्याचे दोन रविवार तर मी अस असायचोच तिथे वाजवायला.
हां आणि
ओके. तरी पण त्यांना काही लक्षात नाही आलं कधी.
हां म्हणजे सांगायचा उद्देश काय की तेवीस वर्ष आमच्या म्हणजे जो एक पिरियड असतो आपला, तेवीस वर्ष आम्ही डोंबिवलीत घालवलेली आहेत आणि आमच्यापेक्षा हंड्रेड पर्सेंट बाकीच्या बऱ्याच कलाकारांनी घालवली पण नसतील, तितकी वर्ष आम्ही आहोत.
हं.
बेसिकली तुषार मला आवडायचं कारण किंवा होकार द्यायचं कारण ना, मी जेव्हा त्याचा तबला वाजवणं ऐकलं कार्यक्रमामध्ये, म्हणजे ढोलकीही ऐकली त्याची, तबलाही ऐकला, पण तो अतिशय सुंदर तबला वाजवतो.
हं.
आणि मी मला नेहमी असं वाटतं की तुषार तू chala hawa yeu dyaच्या निमित्ताने ढोलकी वाजवतोस, ऑक्टोपॅड वाजवतोस, पण ज्या वाद्यामुळे मी तुझ्या प्रेमात पडून तुला होकार दिला ते वाद्यच आजकाल तू वाजवत नाहीस.
वाजवत नाही.
काय ठरलं तुझं?
माझ्या घरचे बाबा असे नाही आहेत की मी लव्ह मॅरेज वगैरे करेन. मुळामध्ये आमच्या घरचे माझे आईबाबा वगैरे सगळे खूपच ऑर्थोडॉक्स आहेत. माझा भाऊ तसा नाही आहे, सो पळून जाऊन वगैरे तर विचार पण नको करूस. आणि असं लग्न करायचं वगैरे तर मी अजून काही ठरवलेलं नाही आहे, कारण जोवर माझ्या हातात काही येत नाही, म्हणजे आता तर मी नोकरी करते सध्या, तर त्याच्यामुळे जरा चांगलं काहीतरी मिळाल्याशिवाय आणि तुझंही काहीतरी व्यवस्थित झाल्याशिवाय, कारण मी घरी नाही सांगू शकत. सो नाही, आत्ता तरी मी कन्फर्म नाही बोलू शकत काही.
पण होकार द्यायला काय प्रॉब्लेम आहे? दोन वर्ष थांबू ना आपण, दोन वर्ष थांबू, दोघांचं काय करिअर होतं ते बघू, ठरवू आणि मग करू लग्न.
आणि दोन वर्षानंतर तुझं मन बदललं तर?
असं कसं मन बदलेल? बघ विचार करून काहीतरी.
<laughs> दोन वर्ष वगैरे खूप मोठा पिरियड आहे एवढा.
बरं तुला ती पाचची बिल्डिंग दिसते का?
कुठची
ती बघ इकडे इकडे दिसते का?
कुठली? <laughs> मिठी मिठी.
आता बोल.
माझं असं ठरलं होतं की लग्न झाल्यावरच नवऱ्याला मिठी मारायची. मग आता मला तुझ्याशी लग्न करायला लागणार.
हां मग आता करायला पाहिजे.
प्रपोजल डेट दोघांनाही नाही येते. लग्नाची तारीख
सव्वीस ऑक्टोबर
सव्वीस ऑक्टोबर,
पूर्ण.
सव्वीस ऑक्टोबर दोन हजार तीन.
सव्वीस ऑक्टोबर दोन हजार तीन. हां
एकत्र पाहिलेला पहिला चित्रपट किंवा नाटक. पटकन. One two.
नाही आठवत, सॉरी.
नाटक वाऱ्यावरची वरात असेल. तुझंच होतं.
वा, ते मी मी तिथे काम करत होतो, एकत्र कुठे पाहिलं आपण?
नाही, हां, नाही नाही.
लग्नानंतर बनवलेला पहिला पदार्थ.
आमटी भात
एकमेकांना दिलेलं पहिलं गिफ्ट.
मी तिला हे दिले होते ग्रीटिंग कार्ड्स आणि तिला काय तुला ते हे दिलं होतं, काहीतरी दिलं होतं, पण ग्रीटिंग कार्ड दिलेत तिला मी, कविता वगैरे.
आणि कविता वगैरे लिहून द्यायचा.
आणि तू दिलेलं गिफ्ट.
तिने काय दिलेस तुम्हाला? काहीच दिलेलं नाही तिने आजपर्यंत, तिने काही गिफ्ट बिफ्ट दिलेलं नाही आहे, तरीसुद्धा मला दिलेलं नाही आहे
<laughs> माझं ठरलं तर सगळं लग्नानंतर वगैरे काय ते द्यायचं, ते उगाच खर्च नाही करायचा. नाही शहाण्या, परवाच मी तुझ्यासाठी मोबाईल विकत घेतला.
वीस वर्षानंतर.
<laughs> नाही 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 नाही.
आवडता रंग.
केशरी
माझा हा हा
मी सांगायचं ना हिला,
हा हा हो हो बरोबर.
त्याचा <laughs> बापरे, असं कधी पांढरा <laughs>
चल पांढरा काय.
आवडता खाद्यपदार्थ.
मिसळ.
येस. स्वातीचा, स्वातीला पण सगळंच आवडतं.
संगीत.
हा,
स्वातीला स्वातीला आशा भोसलेंची गाणी, किशोर कुमारची गाणी, ज्याच्यामध्ये आशाबाई हसलेले असतात <laughs> असे वगैरे तिला गाणी पण
कारण मला ह्याच्यावर एक किस्सा सांगते. आम्ही पहिल्यांदा जेव्हा वॅगनार घेतली होती आणि आम्ही कोल्हापूरला निघालो होतो, तर आम्ही त्यावेळेला खूपच खर्च झाला असल्या कारणाने नवीन नवीन लग्न, मग
डेक लावलेला नव्हता गाडी,
हां
ते चार तीन चार वर्षातच घर घेतलं, मग लगेच गाडी घेतली, त्यामुळे आम्ही डेक लावला नव्हता.
हां.
तर मी त्याला खूप पिडलं होतं गाणं गाऊन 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 गाऊन, अगदी घरापासून ते कोल्हापूरपर्यंत मी गात होते.
मग फायनली
बडबड जास्ती होती, गाणी कमी होती.
आणि हां, आणि त्याच्यामध्ये
ॲक्च्युली रेडिओ
बडबड गीते.
बडबड गीते, आणि त्याच्यामध्ये ना मला ही अशी जी आशा भोसलेंची गाणी असतात ना, ती मला अशी म्हणावीशी वाटतात. त्यातलं खिलते हे गुलिया <laughs> आणि मग मध्ये ते हसणं असतं ना, ते मला असं मुद्दामून हसून म्हणायला खूप आवडतं. आणि मग ते हसले की अशा गाडी चालवत होते तर माझ्याकडे असं हसले. मला माणसांची भीती वाटते.
Exactly same.
की माणूस ही व्यक् ही ही एक अशी आहे ना की माणूस कधी फसवून जाईल तुम्हाला कळणार नाही. त्यामुळे माझं एक वेळ ना जिवंत मला माझा रक्ताच्या नातांवर पण विश्वास नाही माझा. माझं मी मी म्हटलंच मगाशी मी पटकन विश्वासही नाही ठेवत.
हं. हं.
आणि मला अशी माणसंही भेटलेली आहेत की पटकन कोणावर विश्वास टाकल्यानंतर मग त्यामुळे नाही, मी फारच ताक फुंकून घेते.
हं. बरं.
म्हणजे मी खूप वेळा फसतो जनरली,
हं.
हां, कारण मी म्हटलं तसं.
कारण मी अतिशय मनापासून समोरची व्यक्ती भेटली की त्याला आपलंसं करतो आणि सगळं लगेच धावून जाणं वगैरे वगैरे, पण ती व्यक्ती नंतर विसरते ना त्या गोष्टी, त्याचा खूप त्रास होतो.
लगेच धावून जाणं त्याच्यासाठी. हं. त्याचा त्रास होतो.
आत्ता तुषारने चला हवा येऊ द्यासाठी एका एपिसोडसाठी खास गाणं केलेलं आहे, जे
हां हां.
हं, हं.
स्वतः त्याने लिहिलेलं आहे आणि स्वतः त्याने म्युझिक केलं आहे, स्वतः त्याने त्याचे सगळे पॅटर्न्स बनवून म्हणजे अरेंजिंग वगैरे सुद्धा.
वाह! हं, हं.
आणि त्याचा मित्र किरण जो आपल्या चला हवा द्याला असतो तो पण नंतर आला आणि या दोघांनी मिळून ते केलं.
हं.